पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गीय भारत भालके यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय लोकनेते आमदार भारतनाना भालके फाउंडेशनच्या वतीने मातोश्री सखुबाई कन्या प्रशालेत विद्यार्थिनींना शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रणिताताई भगीरथ भालके, मातोश्री सखुबाई कन्या प्रशालेच्या संचालिका सौभाग्यवती चंद्रकलाताई दिलीपराव पाचंगे, माजी संचालक हरिभक्त परायण सातपुते बाबा, धनाजी भुईटे, नवनाथ आसबे, सुधाकर शिंदे, बापूसाहेब भोसले, संदीप गाजरे, प्रशालेचे मुख्याध्यापक MP Ghanwat, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी, प्रशालेतील सर्व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मुख्याध्यापक घनवट यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. प्रशालेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा स्वागतपर सत्कार झाल्यानंतर स्वर्गीय आमदार भारतनाना भालके फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रणिता भालके यांच्या हस्ते विद्यार्थिनींना वही, पेन इत्यादी शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. गोरगरिबांच्या आणि गावखेड्यातून मुली शिकल्या पाहिजे तरच त्यांच्या पुढच्या पिढीची परिस्थिती बदलू शकते. त्यामुळे विद्यार्थिनींच्या शिक्षणासाठी व वसतिगृहासाठी आम्ही आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून शक्य असेल ती मदत यापुढे देखील करत राहू, असे आश्वासन डॉक्टर प्रणिता भालके यांनी आपल्या भाषणात दिले. शेवटी सहशिक्षक वेरुळकर सरांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.
आज खरं तर आदरणीय नानांच्या जयंतीचं औचित्य साधून आज मातोश्री सखुबाई कन्या प्रशालेतील सर्व मुलींना त्यांच्या शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप करण्याचा उपक्रम आज मी माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून केला आहे. या फाउंडेशनचे जे सदस्य आहेत, जे अहोरात्र या फाउंडेशनसाठी काम करतात, त्यांच्या माध्यमातून हा आज कार्यक्रम साकार झालेला आहे. इथून पुढच्या काळात देखील या प्रशालेला आणि अजून अशा भरपूर शाळा आहेत की ज्यांना आपल्या मदतीची गरज आहे, अशा प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी आमची आहे. फुल फुलाची पाकळी म्हणून आमच्याकडून जी मदत आज जशी कन्या प्रशालेला केली आहे, इथून पुढच्या काळातही या शाळेबरोबर अजून प्रत्येक शाळेला आम्ही मदत करू, असं आश्वासन मी देते आणि धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.